आम्ही ट्रेनमध्ये फक्त चॅलेंजिंग गेम खेळतोय आणि आर्याने काय केलं, ज्या कामासाठी हलो आलो होतो ते काम झाले, स्लॅब झालेलं आहे आणि आमच्या गावचा नजारा बघू शकताय, मस्त वाटतं एकदम. नमस्कार, Marathi Mom in South India माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर ही मराठी मॉम आलेली आहे maharashtraमध्ये. तुम्ही माझ्या थंबनेलवरून पाहिलंच असेल की आम्ही maharashtraमध्ये आलो आहे. दोन फंक्शन आहेत, मम्मीच्या घराचं पण स्लॅब होतं आणि आमच्या घरातलं लग्न आहे. तर व्हिडिओ म्हणजे बनवायला सुद्धा वेळ नाही, इतकं बिझी झालो आहे आम्ही आणि रस्त्याने <laughs> जात जात व्हिडिओ बनवायला लागली. तर ब्लॉग पूर्ण पहा आणि लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. माणदेशी लग्न कसं आहे, गावाकडचं लग्न कसं आहे तुम्हाला माझ्या व्हिडिओत पाहायला मिळणार आहे. तर या व्हिडिओचे पार्ट्स पण येतील, तर ब्लॉग पूर्ण पहा. कुसळत ना रस्ता, आमचं घर ते नवरदेवाचं घर, कुठनं कुठनं यायला लागायला लागलंय. छान आहे. हा, आपली अजून यायची ट्रेन. तर जसं की मी म्हटलं, आम्ही निघालोय maharashtraमध्ये. तर आमच्याकडं आहे घरातलं लग्नच आणि त्यानंतर मम्मीच्या घराचं स्लॅब पण आहे. तर स्लॅबसाठी पण मी चालली आहे आणि मुलं खूप दिवसानंतर ट्रेनमध्ये बसले, त्यामुळे एक्साइटमेंट लेवल खूप त्यांची वेगळी आहे, कारण मस्त ऐसपैस निवांत बसून जाता येते, खेळता येते, उड्या मारता येते, त्यामुळे त्यांची मस्त अशी मज्जा चालू आहे. आणि तुम्ही हा नजारा एन्जॉय करा साऊथ इंडियाचा, कारण असा नजारा तुम्हाला ट्रेनमधून दुसरीकडे कुठेच पाहायला मिळणार नाही. मध्ये काय करतोय?
ड्रॉइंग करतो.
ड्रॉइंग चॅलेंज एकमेकींना आहे ना.
हा.
हा, आता आर्या सेम ड्रॉइंग काढणार. आपल्याबरोबर लहान मुलं असतील ना, तर प्रवास करताना एकतर ते बोलून बोलून असं पिट्टा पाडतात, नाहीतर मोबाईल दे मोबाईल दे असं करतात. म्हणून मी आपलं ही मॅजिक स्लेट घेऊन आली आहे आणि माझ्यासोबत नेहमीच मी बुक नाही तर काही ना काही घेऊन जाते, त्यातलं शिकवायचं, त्यांचा टाइमपास पण होतो. आता इथं आर्यन मी वेगवेगळ्या ड्रॉइंग करतो, एकमेकींना चॅलेंज करतो आणि असंच आमचं आयनसोबत पण चालू आहे. आता आर्याचं झालं, आता आयन्ससोबत चालू आहे, नाहीतर बोलूनच पिट्टा पडते पोरं. नीट स्लीपिंग लाईन आणि स्टँडिंग लाईन दाखव.
ते नाही
हा, आता इरेज करा.
सांगता.
स्टँडिंग लाईन करा आता. हां, ये, हां, गुड. लहान पोरांसोबत प्रवास करणं म्हणजे एकतर बोलून बोलून पिट्टा पाडतात. मग दमवलं तू मला, दमवतोस नाही, दमवलं तू. Good boy.
अगदी सकाळी म्हणजे पावणे सहा वाजल्यापासून आम्ही बस स्टँडवर बसलो आहे आणि इतकी थंडी आहे ना, आणि सेलमला अशी एवढी थंडी नसते, त्यामुळे आम्ही फुल पॅक होऊन बसलो आहे. स्वेटर, कानटोपी आणि असा शॉल वगैरे घेऊनच बसलो आहे, कारण खूप जास्त गावाला थंडी आहे, त्यामुळं काळजी घेणं महत्त्वाचं आहे.
बा आयुष नाही आला.
दुसऱ्या दिवशी मम्मीच्या घराचं स्लॅब असल्यामुळे मी गारवा घेऊन आले होते आणि मुलं खूप दमवत होती, तर टी व्ही वगैरे लावून खाऊ देऊन त्यांना तिथंच बसवलं होतं. आणि मी जास्त गारव्याचा असा पूर्ण व्हिडिओच बनवला नाही, कारण खूप जास्त घाई गडबड आणि हे चालू होतं आमचं कामच.
मम्मी, कसं वाटतंय तुला आता एवढं मोठं घर? काम करायला पण छान वाटतंय.
फक्त आतला आता स्वच्छ करायचं राहिलं ते.
हे आता स्लॅब त्या दिवशी बघायला भेटलं नाही, आज स्लॅब बघायला आलो. स्लॅब पडलेलं कधी पूर्ण होते कधी राहते. ज्या कामासाठी आलेलं ते काम झाले स्लॅब टाकून. आणि आमच्या गावाचा नजारा मस्त वाटायला लागले. आणि इथून सरळ माझं सासरचं घर दिसते. आपण झूम करून बघूया. हां, येल्लो कलरचं दिसते ते सासरचं घर, सासर आणि माहेर. ऐक मम्मी, दोन खोल्यात राहिल्यावर एवढं मोठं घर बांधल्यावर तुला कसं वाटतंय सांग?
खूप छान.
खूप छान वाटते. संपूर्ण आयुष्य दोन खोल्यांमध्ये घालवल्यानंतर आता हे बांधलेलं मोठं घर लहानच आहे पण आमच्यासाठी खूप मोठं आहे आणि त्याची फिलिंग खूप जास्त वेगळी आहे. आणि असं वाटतं की हे बघायला फक्त पप्पा आता पाहिजे होते. आणि हे सगळं मम्मी खूप छान असं हँडल करते सगळ्या गोष्टी, त्यामुळं असं जास्त मन भरून येते. आणि आता पूर्ण घर कधी होतं याची एक्साइटमेंट जास्त आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी मी आले होते नवरदेवाकडे मेहंदी काढण्यासाठी. तर आता पूर्ण सगळे पुढचे व्लॉग लग्नाचे येतील, तर माझे व्लॉग पूर्ण पहा, एंडिंगपर्यंत पहा. व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी नेहमी नवीन नवीन काहीतरी व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करते. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thanks for watching.